दुर्दैवाने मी असं म्हणेन की आम्ही रीत पिटिशन जी दाखल केली म्हणजे ती रीत पिटिशन कंडक्ट वरती होती नियमाचं पालन झालं की नाही याच्यावरती होती संविधानिक तरतूद आहेत त्या पाळल्या गेल्या की नाही या संदर्भातली होती परंतु कोर्टाने हिला इलेक्शन पिटिशन समजलं अशी असणारी परिस्थिती आहे आणि इलेक्शन पिटिशन समजून त्यांनी असताना निकाल दिला अशी परिस्थिती आहे आणि म्हणून त्यांच्या निकालामध्ये जो पहिला मुद्दा त्यांनी उपस्थित केला तो म्हणजे चेतन आयले हे विक्रोळी मतदारसंघातले मतदार आहेत ते महाराष्ट्राचं इलेक्शन कशा रीतीने चॅलेंज करू शकतात हा पहिला मुद्दा त्यांनी असणारा घेतला दुसरा मुद्दा त्यांनी असं घेतला त्या ठिकाणी की टायटलमध्ये टायपोग्राफिकल एरर होते दाखल करण्याच्या अगोदर ते दुरुस्त झाले नाही तेव्हा ह्या टायपोग्राफिकल एररला हे सिरियस नाही हे इलेक्शन पिटिशन म्हणजे एक फ्रास आहे असं त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे आणि तिसरा मुद्दा त्यांनी असणाऱ्या घेतलेला आहे तो म्हणजे की तुम्ही असणार हे सगळं उपस्थित करू शकता का आमचं याला असणार उत्तर असं होतं की एकोणीशे पासून ते सुब्रमण्यम स्वामी वर्सेस दिनकरण या सगळ्या मॅटर्स मध्ये या सगळ्या मॅटर्स मध्ये रिट जे आहे हे के लिए हा सुप्रीम कोर्टाचा असताना निर्णय आहे दुसरा मुद्दा आम्ही तिथे असताना उपस्थित हा केला की चेतन आयरे हे एक पिटिशनर जरी असले तरी जे राज्य शासन आपण असणारा निर्माण केलेलं आहे इलेक्शन कंडक्ट करून इलेक्शन कंडक्ट करून आपण असताना जे शासन केलेलं आहे पाच वर्ष चेतन आयले आणि ह्या दिशा महाराष्ट्रातला नागरिक यांचं असणार आयुष्य त्यांच्या हातामध्ये आहे त्याच्यामुळे त्यांनी जो लोकस्टँडीचा मुद्दा घेतला त्या लोकस्टँडीच्या मुद्द्याला असणार हे होतं की ह्यांना लोकस्टँडी नाही दोनशे अठ्ठ्याऐंशी निवडणूक चॅलेंज करण्याची आम्ही असं असं म्हणालो की अधिकार आहे हा सुप्रीम कोर्टानेच त्या ठिकाणी असणार हे केलेलं आहे आणि म्हणून धांदली झाली की नाही याचा आपण असणार तपासता त्याव पण दुर्दैवाने आम्ही इलेक्शन कमिशनचं प्रेस नोट सुद्धा आमच्या पिटिशनला जोडली त्या जोडलेल्या पिटिशन वरनं आम्ही जोडलेल्या प्रेस वरनं सिक्स पॉइंट एट झिरो एवढं मतदान वेळ संपल्यानंतर झालेलं आहे हे इलेक्शन कमिशन मान्य करते परंतु त्याच्याच बरोबर जे अनेलिसिस आलं होतं त्याच्यानंतर लोकसत्तेमध्ये त्या लोकसत्तेचा आर्टिकल आम्ही त्याला जोडलो होता जजमेंटमध्ये प्रेस नोटचा अजिबात उल्लेख नाहीये पण प्रेस नोट म्हणजे प्रेसमध्ये आलेली बातमी आहे किंवा या प्रेसमधनं आलेल्या बातमीवरती आपण कशा रीतीने विश्वास ठेवू शकतो आणि त्याच्यामुळे पिटिशन मध्ये दम नाही असं त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे मी दुर्दैवाने असं म्हण म्हटलं मगाशी याचं कारण की कोर्टासमोर तीन स्पेसिफिक इश्यूज आम्ही या रेस केले होते एक म्हणजे हे शहात्तर लाख मतदानाच्या संदर्भात स्लीप वाटप झालेली आहे का वेळ संपल्यानंतर स्लीप असेल तरच मतदान त्या ठिकाणी करता येतं नाही तर करता येत नाही हे इलेक्शन कमिशननी कायद्याने केलेलं आहे दुसरा मुद्दा आम्ही असा त्या ठिकाणी उपस्थित हा केला होता की झालेलं मतदान आणि मोजलेलं मतदान शहाऐंशी नाईन्टी सिक्स ठिकाणी जुळत नाही अशा असणाऱ्या बातम्या आहेत आरटीआय बात माहिती ज्यावेळेस विचारली त्यावेळेस ही माहिती आमच्याकडे उपलब्ध नाही असं इलेक्शन कमिशन त्या ठिकाणी म्हणत आहे ही माहिती सुद्धा त्यांनी आम्हाला द्यावी आणि माहिती येत नसेल तर कोर्टाने मग एक्झामिन करावं आणि त्याच्यामध्ये रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट हा जो आहे नाईन फिफ्टी वन सेक्शन सिक्स्टी सिक्स मध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे पार्लमेंटने नमूद करण्यात आलेलं आहे की झालेलं मतदान हे सतरा सी मध्ये येतं त्या फॉर्मॅटमध्ये येतं आणि मोस्ताना त्या मशीन कमी अधिक मतदान झालं आलं तर रिटर्निंग ऑफिसरची पहिली ड्युटी आहे की त्यांनी इलेक्शन कमिशनला कळवणं गरजेचं आहे आणि इलेक्शन कमिशनने डायरेक्शन दिल्यानंतर मगच निकाल डिक्लेअर करता येतो त्याच्यामुळे कायदेशीर प्रश्न आम्ही असा विचार विचारला होता की इलेक्शन कमिशनला न विचारता अशा मतदार मतदारसंघातली जाहीर झाला असेल तर हे कायद्याला धरून आहे का याच्या संदर्भातला निकाल आपण त्या ठिकाणी द्यावा तिसरा मुद्दा जो होता आमच्या या सगळ्या याच्यामध्ये की हे संविधाना धरून इलेक्शन आहे का नियमाला धरून इलेक्शन आहे का आणि जे नियमावली पार्लमेंटने केलेली आहे आणि जे नियमावली इलेक्शन कमिशनने केलेली आहे ती पाळल्या गेली का का याचा आपण असा तपास घ्यावा पण यापैकी कुठल्याही गोष्टी जजमेंटमध्ये त्या ठिकाणी नाही आम्ही जे असणार जजमेंट दिल्या त्या लागू नाही म्हणून असणाऱ्या एकाच ह्याच्यामध्ये त्यांनी उरून लावलं आणि या मध्ये दम नाही म्हणून त्यांनी रिजेक्ट करून टाकला अशी असणारी परिस्थिती आहे पण पर रेट खाली हे प्रश्न उपस्थित करता येतात का हा जो महत्वाचा होता त्याचं त्यांनी उत्तरच त्या ठिकाणी दिलेलं नाही माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की या माहितीच्या अधिकाराखाली माहिती मिळते पण ती नाही मिळाली तर कोर्टामध्ये आपण असायला जातो आणि कोर्टाकडून ती असताना माहिती आपण त्या ठिकाणी मागतोय दुर्दैवाने याचा परिणाम आता अनेक निर्णया निर्णयावरती होण्याची शक्यता आहे आणि त्याच्याच बरोबर ज्याला कोणाला कोर्टामार्फत माहिती पाहिजे त्याला हे जजमेंट त्या ठिकाणी दाखवले जाईल आणि माहितीच्या अधिकाऱ्याला टाळं लावण्याचा कामकाज त्या ठिकाणी झालाय अशी असणारी परिस्थिती आहे दुसरं महत्वाचं याच्यामध्ये की इलेक्शन कमिशन ज्यावेळेस स्वतःहून म्हणत आहे की बाबा शहात्तर लाख मतं इलेक्शन नंतर झालेली आहे म्हणजे वेळ झाल्यानंतर झालेली आहे कोर्टाची पहिल्यांदा ड्युटी आहे ते एक्झामिन करणं ट्रायफल मॅटर्स मध्ये न जाणं ते एक्झामिन करणं की हे कायदेशीर झालं आहे की न झालं आहे त्याच्यामध्ये अजिबात कोर्ट गेलेलं नाही अशी परिस्थिती आहे याचा असणार मी म्हणेन चॅनल असेल वर्तमानपत्र असतील एडिटर्स असतील या सगळ्यांना माझी असणार विनंती आहे की हे वंचित बहुजन आघाडीचं व्यक्तिगत भांडण नाही जी प्रथा आम्ही त्या ठिकाणी मांडली दोन शंका आम्ही त्या ठिकाणी व्यक्त केल्या की हे जर डॉक्युमेंट नसेल वेळ संपल्यानंतर जे मतदान झाले व्यक्त केल्या एक म्हणजे जे इलेक्शन कंडक्ट करत होते त्यांनीच वेळ संपल्यानंतर बटन दाबायला सुरुवात केली नाही का आता ही त्यांनी जी बटन दाबायला सुरुवात केली ही त्यांनी स्वतःहून केली की इलेक्शन के कमिशनच्या ऑफिस वरनं त्यांना निर्देश आले त्याच्यावर झालं कुठल्या ही प्रथा करप्ट आहे की करप्शन आहे की नाही फ्रॉड आहे की नाही इलिगल आहे की नाही अनकॉन्स्टिट्युशनल आहे की नाही याची तपासणी करा असं असताना आमचं कोर्टाला विनंती होती परंतु याच्यापैकी कुठलीही गोष्ट त्या ठिकाणी केलेली नाही याचाच अर्थ मी असताना मानतोय एकमेव माध्यम होत तिथं आम्हाला बरेच जजमेंट मध्ये सल्ले देण्यात आलेले आहेत की तुम्ही रिप्रेझेंटेशन कोणाला केलं नाही तुम्ही सरकारला केलेलं नाही जे काही कॉन्स्टिट्यूंट असेंब्ली मधला डिबेट आणि त्या एका मध्ये रिप्रोड्यूस केला होता तोही आम्ही असताना कोर्टासमोर वाचला की इलेक्शन हे फ्री अँड फिअर असल्या पाहिजेत त्याच्यामध्ये इतर कोणी असणारा इंटरफिअरन्स करू नये म्हणून फंडामेंटल राईट्स व काढून आम्ही याच वेगळा मार्फत त्या ठिकाणी केलेलं आहे त्याचं एकमेव कारण की ते इंडिपेंडंट इलेक्शन कमिशन असलं पाहिजे त्याच्यावरती कोणाचंही बंधन असता कामा नये